सहेला रे, आ मिल गाए, सहेला रे आ मिल गाए, सहेला रे आ मिल गाए, सप्त सुरन के भेद सुनाए, सहेला रे.
किशोरी आमोणकर. 10 एप्रिल 1931. एका गानतपस्विनीने गानसरस्वतीला जन्म दिला.
जन्म जन्म को संगन भूले, अब के मिले सब चुरा ना जाए, सहेला रे सहेला रे आ मिल गाए, सप्त सुरन के भेद, सहेला रे सहेला रे आ मिल गाए, सप्त सुरन के भेद, सहेला रे. मारो प्रणाम बांके बिहारी जी, मारो प्रणाम बांके बिहारी जी, मारो प्रणाम बांके बिहारी जी, मारो प्रणाम.
प्रख्यात गायिका मोगूबाई कुर्डीकर आणि वडील माधवदास भाटिया यांच्या त्या ज्येष्ठ कन्या. किशोरीताईंचे शालेय शिक्षण मुंबई येथील बालमोहन आणि प्रार्थना समाज या शाळांमध्ये झाले. त्यानंतर जयहिंद महाविद्यालयाच्या विज्ञान शाखेत पदवीपर्यंतचे शिक्षण त्यांनी घेतले.
तिलक विराजा कुंडले अलका रे जे, कुंडले आले काकारी जी मारो प्रणाम, बाके बिहारी जी मारो प्रणाम. जाईन विचारित रान फुला, जाईन विचारित रान फुला, भेटेल तिथे ग सजन मला. जाईन विचारित रान फुला, भेटेल तिथे ग सजन मला. जाईन विचारित रान फुला.
मोगूबाईंनी आपल्या कन्येस जयपूर घराण्याची शिस्तशीर तालीम दिली. लहानपणापासूनच किशोरीताईंना गाण्याची आवड होती. आईबरोबरच बाळकृष्ण पर्वतकर, आग्रा घराण्याचे अनवर हुसेन खाँ, जयपूर घराण्याचे मोहनराव पालेकर, भेंडी बाजार घराण्याच्या अंजनीबाई मालपेकर, कृष्णराव फुलंब्रीकर, शरदचंद्र आरोलकर यांचंही मार्गदर्शन त्यांना लाभले.
निर्जन पळस तरुचे दाट पुढे वन, तरुवेली करीतील गर्द झुला, गर्द झुला. भेटेल तिथे ग, भेटेल तिथे ग, भेटेल तिथे ग सजन मला. जाईन विचारित रान फुला. उंच पुकारील मोर काननी, निळ्या ढगातून भरेल पाणी. उंच पुकारील मोर काननी, निळ्या ढगातून भरेल पाणी. लहरे.
लहरेल विजेजी सोनसळा, भेटेल तिथे ग, भेटेल तिथे ग, भेटेल तिथे ग सजन मला. या पंढरीचे सुख पाहता डोळा, उभा तो जिव्हाळा योगियांचा. या पंढरीचे सुख पाहता डोळा, या पंढरीचे सुख पाहता डोळा, या
उपजत असलेली कुशाग्र सांगीतिक सौंदर्यबुद्धी आणि अपेक्षित असणारी सांगीतिक अभिव्यक्ती स्वतःच्या गळ्यातून साकारण्यासाठीचा अट्टाहास यामुळे सर्व गायन प्रकारात किशोरीताईंनी प्रावीण्य मिळवले.
हे श्याम सुंदर राजसा मनमोहना विनवुनी सांगते तुझ जाऊ दे मला परतुनी. हे श्याम सुंदर राजसा मनमोहना विनवुनी सांगते तुझ जाऊ दे मला परतुनी. हे श्याम सुंदर.
किशोरीताईंनी अल्पवयातच रागगायनात खयाल, ठुमरी, भजन अशा गायन प्रकारात प्रावीण्य मिळवले. 1955 साली किशोरीताईंचा विवाह रवींद्र आमोणकर यांच्याशी झाला. किशोरीताईंनी अनेक बंदिशींची रचना केली. भूप, यमन, बागेश्री, खंबावती, हंसध्वनी, अहिरभैरव अशा अनेक रागांच्या बंदिशी आजही प्रेक्षकांच्या मनाला भावतात.
गाव गोकुळ दूर आहे, दूर यमुना नीर वाहे, हरवले मी कसे मज चालले कुठे घनवनी, हे श्याम सुंदर राजसा मनमोहना विनवुनी सांगते तुझ जाऊ दे मला परतुनी, हे श्याम सुंदर.
मी माझे मोहित राहिले निवांत, एक रूप तत्व देखिले गे माये. मी माझे मोहित राहिले निवांत, एक रूप तत्व देखिले गे माये, देखिले गे माये, देखिले गे माये. मी माझे मोहित राहिले निवांत, एक रूप तत्व देखिले गे माये. द्वैताच्या गोष्टी हरपल्या, द्वैताच्या गोष्टी हारपल्या शेवटी विश्वरूपे मिठी देत हरी. देखिले गे माये, देखिले गे माये, देखिले गे माये, देखिले गे माये. मी माझे मोहित राहिले निवांत, एक रूप तत्व देखिले गे माये. पाहतो काय आता पुढे करी पाय, पाहतो काय आता पुढे करी पाय, पाहतो काय आता पुढे करी पाय.
किशोरीताईंनी सांगीतिक चिंतन करून जयपूर गायकीला वेगळे परिमाण दिले. बिकट तानक्रिया व अनवट जोडरागांवर भर देणाऱ्या गायकीस संथ आलापचारी सारख्या घटकाद्वारे व्यापक आणि भावविष्कारी करून गायकी समृद्ध केली. किशोरीताईंना पद्मभूषण, सनातन संगीत सन्मान, पद्मविभूषण असे अनेक मानाचे पुरस्कार मिळाले. परंतु खरे मानाचे अढळ स्थान त्यांना रसिकांच्या हृदयात मिळाले. अशी ही श्रेष्ठ आणि प्रतिभासंपन्न गायिका 3 एप्रिल 2017 रोजी वयाच्या 85व्या वर्षी देहाने आपणास सोडून जरी गेली असली तरी त्यांच्या स्वराने त्या कायम रसिकांना त्यांच्या स्वराने सोबत करतील. किशोरीताईंना त्रिवार वंदन.
पाहतो काय आता पुढे करी पाय. बरवे करी सम आ बरवे करी समा, बरवे करी समा, नको भंगू देऊ प्रेम, बरवे करी समा, नको भंगू देऊ प्रेम, पाहतो काय आता पुढे करी पाय, पाहतो काय आता पुढे करी पाय. तुका म्हणे चला पुढे ती सामोरे विठ्ठला, तुका म्हणे चला पुढे ती सामोरे विठ्ठला. पाहतो काय आता पुढे करी पाय, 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 पुढे करी पाय, पुढे करी पाय.